सन्माननीय व्यासपीठ आणि उपस्थित बंधू भगिनींनो, आज ही आपण जी काय नियोजन झालं याची माहिती द्यायला जी बैठक बोलवलेली आहे त्या बैठकीमध्ये मी आपल्याला सांगू इच्छितो की प्रशासनाने त्याच्यामध्ये पोलीस आले, एम एस सी बी आले, प्रांत आले, सर्व शासनाचे डिपार्टमेंट आले. आम्ही गणेशोत्सवाची जी काही तयारी आहे ती आमची तयारी पूर्ण झालेली आहे. आम्ही जे काही नियोजन केलेलं आहे ते तुम्हाला गणेशोत्सवामध्ये दिसेलच. महानगरपालिकेतर्फे आम्ही स्पेशल स्क्वॉड दोन वेळा जसं आता केलं आपण, साफसफाई केली जाईल. त्यानंतर स्ट्रीट लाईट बंद असले त्या ठिकाणी पण काळजी घेतली जाईल. याशिवाय आता कोणी सूचना दिली की त्यांना डस्टबिन द्यावे, त्याचेही ते आम्ही गणपती उत्सवापुरता पुरवण्यात येतील आणि ते परतही घेऊन जे आवश्यक आहे त्या लोकांना देण्यात येतील. तुम्हाला ज्या काही परवानग्या मिळवायच्या आहेत, ज्यांचे सर्व कागदपत्र आले त्या परवानग्या आज तुम्हाला दिल्या जातील. याच्याबाबत प्रभाग समितीतले आमचे सहाय्यक आयुक्त आणि संबंधित पोलीस स्टेशनचे अधिकारी यांचं ऑलरेडी कोऑर्डिनेशन झालेलं आहे, त्यांच्या मीटिंग झालेल्या आहे, त्यांच्या मीटिंगचं
साहेब, एकच मिनिट डिस्टर्ब करतो. तुम्ही बोलले त्याच्यावर परवानग्याची एक लिस्टच द्या, म्हणजे काय काय कागद त्यांनी सबमिट करावी ती एक लिस्ट द्या, म्हणजे ते मंडळ त्याप्रमाणे सगळ्या कागदांची पूर्तता करतील.
ओके, जे काही कागदपत्र लागले ते कळवलेलं आहे, पण ते व्हॉट्सअप ग्रुपला पण आम्ही टाकून देतो. याच्याशिवाय जे काही रस्ते दुरुस्तीचं काम चालू आहे ते आम्ही आता दिवस रात्र हाती घेतलं, कारण पावसामुळे करता आलं नाही. तर माझं तुम्हालाही एक विनंती आहे की हे रस्ते जेव्हा होतील ते गुणवत्तापूर्ण होतील हे आपणही बघा आणि काय आढळलं तर आपल्या व्हॉट्सअप ग्रुपवर टाका गणेशोत्सवाच्या. त्यानंतर माझी आपल्याला विनंती आहे की आता दोन सूचना पुढे आल्यात. एक सरांनी पण सांगितलं की मोठ्या मूर्ती विसर्जन करू नका, त्यांची मिरवणूक काढा पण मूर्ती लहान मूर्तीचं विसर्जन करा. तर याच्यावर तुम्ही मंडळामध्ये विचार विनिमय करा आणि आगळा वेगळा उपक्रम आपल्याला वसई विरार महानगरपालिकेत राबवता येईल. याशिवाय आणखी एक सूचना होती की जिथे आपल्याकडे गावं आहेत तिथे एक गाव एक गणपती जर झाला तर त्या गावांना महानगरपालिका दत्तक घेऊन जास्तीत जास्त सुविधा मिळवून देण्याबाबत प्रयत्नशील राहील याची मी तुम्हाला ग्वाही देतो. तर जर हे दोन उपक्रम आपले झाले ना तर एक वेगळी महानगरपालिका म्हणून आपला ठसा उमटेल. बाकीचं सगळ्यांनी सगळ्या आपल्याला सूचना दिलेल्या आहे, शिस्त पाळा, रस्त्यावर खड्डे करू नका, लेझर बीम वापरू नका, डीजे वापरू नका, ते मी पुन्हा रिपीट करत नाही. त्या सगळ्या आपण त्याचं पालन कराल, शासनाच्या आणि कोर्टाच्या निर्देशाचं पालन करून एक आगळा वेगळा उपक्रम आपण वसई विरारमध्ये करूया असं आपण आज ठरवतो आहे. त्याला आपला नक्कीच प्रतिसाद मिळेल. यासह मी माझं भाषणही संपवतो आणि आपल्या सगळ्यांना गणेशोत्सवाच्या शुभेच्छा देतो. धन्यवाद.
सर्वांचे आभार एक शब्दात.